अभियान हे जे सुरू झालेलं आहे त्यासाठी आलो आहे आणि त्या अभियानामध्ये लोणी बुद्रुक या ग्रामपंचायतीने भाग घेतलेला आहे. जे नियम आहेत, जे 8 नियम आहेत, ते असं आहे की एक जरी कमी असला किंवा पॉईंट्स कमी पडले तर तुम्हाला ते बक्षीस मिळणार नाही. पण मी इथे आल्यावर मला असं कळलं की 8 काय 16 पॉईंट्स जास्तच आहेत. इथे कसलीच कमतरता नाही आहे. ज्या गोष्टी वेस्टपासून बेस्ट बनवल्या जातात, म्हणजे काही म्हणजे आत्ता मी गेलो होतो अगरबत्ती कारखान्यामध्ये, तर अगरबत्ती बनवतात एवढं माहिती होतं, कशी बनते ते माहीत नव्हतं. आणि मग हार साईबाबांना हार घातला जातो, पुष्पगुच्छ वाहिली जातात, फुलं वाहिली जातात. हे जे काय फुलांचं काय होतं नंतर हे काय कधी विचार पण केला नव्हता मी की असेल बाबा कुठे कुजून जात असतील. पण इथे आल्यावर कळलं की प्रत्येक गोष्टीचा विचार केला जातो. म्हणजे फुलांचा हार जो आहे, हाराची जी काही फुलं आहेत त्याचासुद्धा, त्या हाराच्या धाग्याचा सुद्धा आणि सगळं म्हणजे त्याची पावडरचं सुद्धा काय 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 केलं जातं. म्हणजे एकतर अगरबत्ती बनवली जाते, नंतर तेल काढलं जातं, जो धागा आहे त्याच्यापासून पेन्सिल बनवली जाते. हे तर म्हणजे जो आपला कागद टाकून देतो आपण वर्तमानपत्राचा, त्याच्यापासून पेन्सिल बनवली जाते आणि तेल बनवलं जातं सुगंधी, जे अगरबत्तीसाठी लागतं. आणि उत्तम रोजगार उपलब्ध करून दिला आहे महिलांसाठी. हा मला एवढा मोठ्या प्रमाणातला रोजगार कुठेच बघायला मिळाला नाही आतापर्यंत. त्यामुळे तुम्ही कधीच जिंकलात त्या स्पर्धेत उतरायची खरंच ताई म्हणाल तशी गरज नाही आहे, स्पर्धेसाठी केलेलं नाही आहे. म्हणजे आता मला कळलं की कुत्रं चावलं तर लस फ्री आहे, साप चावला लस फ्री, पण त्यासाठी तिकडे कोणी जाऊ नका. फ्री आहे म्हणून चला, चावलं तर चावलं आहे, 10 वेळा घेऊ इंजेक्शन, असं नको. तुम्हाला गंमत सांगतो, म्हणजे लाडकी बहीण योजना आली, आधी काय व्हायचं, नवऱ्याकडं ताई बोलायचं की मला बाबा रिचार्ज करायला पैसे द्या की हो, तो दिवस वेगळे होते ते. आता नवरा बायकोकडे म्हणतो हॉटस्पॉट दे की. ही परिस्थिती आली आहे. म्हणजे एवढं चित्र बदललं आहे, महिला सक्षम झाल्या आहेत, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. म्हणजे मी विचार करतो हे सगळं लोणी गावात एवढं सगळं का, म्हणजे सगळं शिक्षण संस्था मराठी पण आहेत, इंग्रजी पण आहेत, नॅशनल इंटरनॅशनल सगळं सगळं सगळं. फक्त तिथे मेंटल हॉस्पिटल नाही, हे फार बरं आहे ताई खरंच, कारण ही एवढी शून्य माणसं मेंटल होऊ शकत नाही.
आमच्याकडे का होत नाही याचा मी विचार केला की हे आमच्याकडे का नाही अशी माणसं. तर काय झालं, तर माझा एक मित्र आहे, त्याला सर्दी झाली होती, ऐकायला कमी येत होतं, डोकं दुखत होतं. डॉक्टरकडे गेला. डॉक्टरला म्हणलं, मला गोळी द्या की औषध द्या, काय कळत नाही, काय खूपच काहीच कळत नाही, डोकं दुखतंय, कानाने ऐकायला कमी येतंय, सर्दी झाली काय. डॉक्टर म्हणाले, तुम्ही वाफ घ्या, वाफ. ह्याला ऐकायला कमी येत होतं. हा घरी गेला, बायकोने विचारलं, काय म्हणाले डॉक्टर? ते म्हणाले, हाफ घ्या. सगळा गोंधळ तिकडे. हां, म्हणजे आता काय काय खरंच एकदम सुसंस्कृत सगळ्या लोक असतात आपल्याकडे. तसं हे गाव आहे, म्हणजे इथे ही घटना होणार नाही बघा. म्हणजे मी असं एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. माझं नाव भालचंद्र पांडुरंग कदम आणि माझ्या मुलाचं नाव आराध्य भालचंद्र कदम. तर मुलाने शिकवलं, मोठं केलं, शिक्षण चांगल्या पद्धतीचं घेतलं, तो मुंबईला गेला, तिथे त्यांनी फ्लॅट घेतला, मस्त लग्न वगैरे करून फ्लॅट वगैरे घेतला. मला बोलवलं, या बाबा, गृहप्रवेश मस्त उद्घाटन झालं, बघितलं, म्हटलं छान छान पोरा, जे मी नाही करू शकलो ते तू केलंस. नंतर शेजारचे काकासुद्धा आले बघायला घर, ते फ्लॅट. काकांनी सगळं घर बघितलं, माझं अभिनंदन केलं, घराच्या बाहेर आले. त्या घराच्या बाहेरच्या पाटीवर आराध्य कदम हे नाव होतं, भालचंद्र नव्हतं. ते काका म्हणाले, वा पोरा, बापाचं नाव काढलंस. असं तुमच्याकडे तर होणार नाही, कारण तुम्ही सुज्ञ आहात. आणि खरंच ही सुज्ञ लोक, ही एकोप्याने वावरणारी लोक, एकत्र राहणारी, एकत्र विचार करणारी, आपल्या गावासाठी विचार करणारी लोक फार कमी आहेत. आणि ही मला आज इथे लोणीमध्ये बघायला मिळाली, त्याबद्दल तुमचे आभार. आणि या स्पर्धेत उतरल्याबद्दल बक्षीस तुम्हालाच मिळणार हे शाही चरणी मी प्रार्थना करतो आणि तुम्हाला बक्षीस मिळो, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
साठी ते या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आभार प्रदर्शन करण्यासाठी आमंत्रित करत आहोत सिनेट सदस्य अनिल एकनाथ विखे पाटील यांना.